हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा विषय म्हणजे योगेशची पहिला एक्झाम आणि पहिला पेपर. त्याच्या आयुष्यातला पहिला एक्झाम आणि पहिला पेपर. एवढ्या ह्याने गेला ना तो पेपरला, बापरे, एवढा उत्साहिक की आज माझा पेपर आहे, आज माझा पेपर आहे. <laughs> काय लिहितो का नाही माहिती नाही, पण खूप आज म्हणजे सकाळी लवकर उठला, तयार झाला, नाश्ता करत नाही पण नाश्ता पण केला त्याने पटापट असा, आणि 15 मिनटं पहिलं गेला, नाहीतर 2-3 मिनटं असंच पहिलं जातो, कारण शाळा जवळ असल्यामुळे ते जास्त लवकर आम्ही त्याला पाठवत नाही. तर आज 15 मिनटं पहिला गेला की माझा पेपर आहे म्हणून आज. <laughs> तर आज योगेशचा आयुष्यातला फर्स्ट पेपर आहे, फर्स्ट एक्झाम आहे आणि पहिला पेपर आहे. तर आल्याने मी नक्की त्याला विचारेल की काय काय आता त्याला मला घ्यायला जायचं आहे. तर म्हटलं चला छोटासा पहिला ब्लॉग घेऊ आणि मग काय म्हणतात त्याला आल्याने विचारा. तर माझं छोटंसं घर दाखवते मी तुम्हाला. हा माझा हॉल आहे. घरी योगेश नसलं की एकदम असं सुना सुना असतो, आणि योगेश असला ना तर खूप छान असं म्हणजे दिवसभर एवढं हे करतो ना खूप. तर हा हॉल आहे बघा, आणि हा एवढूसा छोटा रूम आहे, त्याच्यामध्ये आम्ही योगेशचे खेळणे वगैरे ठेवतो. बघा, योगेशचे खेळणे वगैरे आम्ही ठेवतो. हा एक छोटासा रूम आहे. आणि परत तो इथे तर मी व्हिडिओज काढते, माहितीच आहे तुम्हाला. आणि हा एक रूम आहे, इथे मी काहीच नाही ठेवत जास्त झाड. इथे एक रूम आहे, पण हा रूम आमचा खालीच असतो. आणि हा बेडरूम, इथेच मी व्हिडिओ काढते, इथेच मी म्हणजे असं पूर्ण आपले व्हिडिओ वगैरे सगळे इथेच असतात. तर हा आहे बेडरूम. बेडरूमला पण एक अटॅच बाथरूम आहे. हा बेडरूम आहे, इथेच मी व्हिडिओ वगैरे काढते, इथेच लाईव्हला बसते. आणि हा आमचा बेड, असे 2 बेड होते, एक आम्ही गावाला ठेवून आलो. आणि आता दाखवते किचन. किचन छोटा आहे पण छान आहे. माझं छोटंसं किचन, योगेशसाठी जेवण बनवून ठेवलं आहे. छोटंसं असं माझं किचन आहे, जास्त काही हे नाही आहे, कारण आम्ही शिफ्टिंगवाले, आज इथे उद्या तिथे, त्यासाठी जास्त सामान पण घेण्यात काही मजा नाही आहे. तर असा आहे माझा होम टूर. तर नक्की सांगा मला कसं आहे. तर चला मग मी आता जाते योगेशला घ्यायला.
छान झालं.
छान झाला.
फुले चांगले नाही झाले.
फ्रेंड नाही चांगले झाले. आणि मी शाळेत आलते त्या उदास का झालता बरं सांग मला?
आणि फ्रेंड
फ्रेंडमुळे उदास झाला. असं उदास नाही व्हायचं.
आणि फ्रेंड कशी
फ्रेंडमुळे उदास झाला तू आज. अरे बापरे, आता काय करावं टीचर?
सांगू का मी? झाला सुट्टी, मग त्यांच्या संग राहायचं बी नाही.
नाही येणार तर मग शाळा संपतात, सुट्ट्या लागतात मग.
मग त्यांच्या संग राहायला यायचं नाही त्यांच्या.
आणि तू आज शिवांसोबत होता का आयांसोबत होता? आयांसोबत होता का शिवांसोबत तू?
कोण? अरे मम्मा, टीचर म्हणलं की
त्याचं तेच काढते रोज. हं?
टेबल आहे आणि
हं?
टेबल आहे ना,
हं?
त्या टेबलवर बस म्हणले.
अरे तुझा परीक्षेचा हे असतो ना, तिथं बसायला देतात बेटा. चला.
माय सुकताना सुकत येत होत येते रोज शाळा काढायला.
हो का?
चैन काढली की बटन काढलं, निघते बटन.
हा? अरे बापरे. आणि मग shirt, tie, ID card कसं काढायचं?
मग आयडी कार्ड काढता येते नुसतं.
नाही, स्वतःच मला हात लावते तर स्वतःच म्हणते मी काढतो मी काढतो.
आम्ही आता शाळेतून आलोय.
हो, आणि तुझा एक्झाम कसा गेला सांग बरं सगळ्यांना.
हा.
त्याला आपण फ्रेंड चांगले नाहीत, आता काय करू आमच्या योगेशचं. <laughs> तू सगळं लिहिलं ना?
हा, मी सगळं बनवून लिहिलं, पण मारलं बी नाही टीचरनी मला.
काय? मारलं नाही?
नाही.
मग तू बरोबर लिहिलं आणि कसं मारतील टीचर?
आता मी हुशार झालो वाटते.
हा, आता तू हुशार झाला वाटतंय. काय आलं तरी एक्झामला मला सांग की. तर योगेश म्हणते एक्झाम चांगला गेला माझा, पण प्रिंटच चांगली नाही. बॉटल तुटली, त्याला 8 दिवसाला एक बॉटल लागते.
लय लय पण कुकू.
ए खाला का नाही टिफिन? काय?
दाखवू?
हा दाखव. फिनिश केला पूर्ण?
हा, पण थोडासा तुकडा लावते.
आणि सगळ्यांना टिफिन आणला होता?
हा.
हो नक्की. मला वाटलं एक्झामला कोणी देणार नाही, तू नाश्ता केला नव्हता म्हणून तुला दिलता.
तर योगेशनं सकाळी नाश्ता केला होता, पण मी त्याला दिला सोबत, म्हटलं थोडासा एक्झाम काय छोट्या मुलांचे लगेच होतात, तर त्याला ब्रेड पाव बनवून दिलता. पाव ब्रेड असतो ना क्रीमचा, तो दिलता त्याला. तो बोलतो थोडासा तुकडा राहिला आहे. असा टिफिन खोलायला आहे. मग तुला टिफिन खोलता येतो नक्की? अरे वा, योगेशचा करून आणला. काय दिलं होतं माझ्या टिफिनला तुला?
मला ब्रेड क्रीम.
ब्रेड क्रीम दिली होती योगेशला टिफिनला. तर टिफिन योगेशनं फिनिश केला आहे. ठेवून दे, चल.
मला आवडला म्हणून मी खाल्ला.
आवडला ना, मग उद्या पण देऊ का? चला मग आता योगेशचे कपडे वगैरे काढते, त्याला जेवण वगैरे देते, परत त्याला लगेच क्लासला जायचं है ना बाबू? चला मी त्याचे कपडे वगैरे चेंज करते.